छत्रपती संभाजीनगरमधून मात्र मनाला हळहळ करणारी एक घटना घडली आहे. ते म्हणजे एकतर्फी प्रेमातून होणाऱ्या त्रासाला कंटाळून एका BHMSच्या विद्यार्थीने स्वतःचं आयुष्य संपवलं. आरोपीचं तरुणीवर मात्र एकतर्फी प्रेम होतं. यातूनच तो तिला सातत्याने त्रास द्यायचा. या त्रासाला कंटाळून तिने टोकाचं पाऊल उचललं. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा नोंद केला असून तरुणाला अटक देखील केली आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत अधिक अशी माहिती की शहरातील वैद्यकीय महाविद्यालयात BHMSच्या द्वितीय वर्षात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थीने तरुणाच्या एकतर्फी प्रेमाला कंटाळून आपलं आयुष्य संपवलं. या तरुणाविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला असून त्यानंतर 2 तासात आरोपीला अटक करण्यात आली आहे. एकतर्फी प्रेमातून त्रास देणाऱ्या आरोपीचं नाव दत्ता गायके आहे, तर त्रासाला कंटाळून आपलं आयुष्य संपवणाऱ्याचं नाव गायत्री दाभाडे असं आहे. गायत्री ही शहरातील फोस्टर महाविद्यालयात BHMSच्या द्वितीय वर्षाला शिक्षण घेत होती. गावात असतानाच गायत्रीचे आरोपीसोबत काही वेळा बोलणे झाले होतं. मात्र शहरात आल्यानंतर ती त्याच्याशी बोलत नव्हती. त्यामुळे आरोपी गायत्रीच्या मोबाईलवर सतत फोन करून त्रास देत होता. त्यातूनच त्याने हे कृत्य केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.